परखड विचाराची लेखणी म्हणजे समर्थ लेखणी.
जगातला सर्वात मोठा पक्ष म्हणजे भाजप, असे देवेंद्रजींनी भाषणात सांगितले. प्रथम ते ऐका देवेंद्रजी काय म्हणाले.
जगातल्या सर्वात मोठ्या राजकीय पक्षाचे अखिल भारतीय अध्यक्ष, आपल्या सर्वांचे नेते आदरणीय श्री JP Nadda जी.
ऐकलेत याचा अर्थ मोठा पक्ष काँग्रेस याचा सुपडा साफ झालाय. एवढेच नाही तर अमेरिका, चायना, पाकिस्तान आणि इतर छोट्या मोठ्या राष्ट्रातील पक्षांचा देखील सुपडा साफ भाजपने व मोदींनी केला. आणि भाजप पक्षाचेच जगात पंतप्रधान, राष्ट्राध्यक्ष आहेत, हे आपल्याला देवेंद्रजींच्या म्हणण्यानुसार समजावे लागेल. देवेंद्रजी पुढे अजून काय बोलले ते ऐका.
मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं आणि महाराष्ट्राच्या बारा कोटी जनतेच्या वतीने माननीय नड्डाजींचं मनपूर्वक स्वागत करतो.
ऐकलेत म्हणजे महाराष्ट्रातील बारा कोटी जनता यांच्या बरोबर आहे, हेही यांनी सांगितले. याचा अर्थ बाकीच्या सर्व पक्षांच्या मोठ्या नेत्यांपासून कार्यकर्त्यापर्यंत सर्वच भाजप सोबत आहेत. कारण बारा कोटी जनतेत हे देखील येत असणारच, आणि नसतील येत तर मग महाराष्ट्राची लोकसंख्या मोठी असणार आणि भाजप फक्त बारा कोटी जनतेचेच भले करते, बाकीच्यांना उघडे पडते. आपल्याला काय वाटते कमेंट करून आम्हाला नक्की सांगणे. आणि एक विनंती आहे, आपण आमच्या व्हिडिओला शेअर नक्की करा. सोबतच चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ वेळ देऊन पाहिल्याबद्दल धन्यवाद.